येवले शहरातील नागरिकांसाठी पारेगाव येथील संकटमोचन हनुमान मित्र मंडळ रुग्णवाहिका ही शहरातल्या शहरात मोफत सुविधा उपलब्ध करून देणार आहे व अपघातग्रस्त नागरिकांना देखील अपघात ठिकाणाहून येवला ग्रामीण रुग्णालयापर्यंत मोफत सुविधा उपलब्ध करून देणार असल्याची माहिती पारेगाव सरपंच सचिन आहेर यांनी दिली आहे. संपर्कासाठी नंबर सचिन काळे शहाण्णव सदोतीस चोपन्न चौवेचाळीस छत्तीस तसेच त्र्याण्णव तेवीस बासष्ट चौवेचाळीस छत्तीस या नंबरशी संपर्क साधावा.
संकटमोचन हनुमान मित्र मंडळाच्या वतीनं आम्ही ॲम्ब्युलन्स सुविधा निशुल्क चालू केलेली आहे तालुक्यासाठी. तालुक्यातील तालुक्यात पेशंट हॉस्पिटलपर्यंत आणण्यासाठी व त्याचा जास्तीत जास्त गरजूंनी लाभ घ्यावा आणि लाभासाठी सचिन काळे यांच्याशी संपर्क साधा.
आपल्या येवला तालुक्यातील पारेगावचे रहिवासी श्री सचिनभाऊ काळे आणि सचिन आहेर या यांच्यातर्फे आपल्या तालुक्याला त्यांनी ॲम्ब्युलन्स फ्री दिलेली आहे. आणि ह्या ॲम्ब्युलन्सचा उपयोग प्रथमतः आपल्याला जर एखाद्या तालुक्यात कुठे रोडवर ॲक्सिडेंट झाला तर ते पेशंट आपल्याला हॉस्पिटलपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याचा कोणत्याही प्रकारचा चार्ज आकारला जाणार नाही. तसेच येवल्यात एखाद्या दवाखान्यातून पेशंट दुसऱ्या दवाखान्यात शिफ्ट करायचं असेल किंवा त्या पेशंटला इमर्जन्सी असेल तर त्यासाठीही ती ॲम्ब्युलन्स सुविधा फ्री देण्यात येईल. आणि जर तुम्हाला येवल्या तालुक्याच्या कार्यक्षेत्राच्या बाहेर दुसऱ्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात जिल्ह्याच्या ठिकाणी पेशंट न्यावायचे असल्यास त्याचा चार्ज फक्त आकारला जाईल, बाकीचा कोणत्याही प्रकारचा चार्ज आकारला जाणार नाही. ही सुविधा आपल्या तालुक्याचे सचिनभाऊ काळे पारेगावचे रहिवासी यांनी दिलेली आहे आणि या संधीचा आपण जास्तीत जास्त गरजूंनी लाभ घ्यावा अशी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.
Anjani Surya lawns and garden आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच एस बी, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डी जे शिवरुद्र आणि डी जे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी शून्य सहा. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा पंच्याण्णव दहा तसेच नव्याण्णव बावीस एकतीस त्रेचाळीस पंधरा. अजय निकम सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणनव्वद बावन्न. श्याम निकम अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट शून्य सहा बावन्न. संजय निकम ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव बावीस पस्तीस. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. Anjani Surya lodging and boarding, प्रशस्त रूम बेड सह अटॅच एस बी, गरम पाण्याची व्यवस्था.